ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनेक जण आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये कासव ठेवतात, परंतु हे कासव ठेवत असताना ते कोणत्या दिशेला ठेवावं, पाण्यात ठेवावं की तांदळात ठेवावं, त्याचबरोबर कासव ठेवताना कोणत्या चुका करू नये, कासव हे आपल्या घरासाठी शुभ का अशुभ मानलं जातं याबाबतची आपल्याला काहीच माहिती नसते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये देवघरात कासव ठेवत असताना ते कासव पाण्यात ठेवावे का तांदळात ठेवावे, कासव घरात असताना कोणती चूक अजिबात करू नये, घरामध्ये धन खेचून आणण्याचं हे कासव काम करत असतं. त्यामुळं घरामध्ये कासव ठेवताना काही नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता याविषयीचीच अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कासव हे सत्वगुण प्रधान आहे. कासवाला भगवान श्री हरी विष्णूंकडून तसे वरदान देखील मिळालेलं आहे आणि त्यामुळेच आपल्याला प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव पाहायला मिळतं. कासवाच्या सत्वगुणांमुळे त्याला ज्ञान प्राप्त झाले आहे. कासव हे भगवान श्री हरी विष्णूंना शरण आले होते, यामुळेच कासवाची मान ही सदैव खाली वाकलेली असते. त्याचे लक्ष हे नेहमी देवत्यांच्या चरणाकडे असते. काही मंदिरांमध्ये तर कासवाची मान वर उचललेली आपल्याला पाहायला मिळते. मान वर उचलले म्हणजेच कुंडलीने जागृत होणे. श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने कासवाची कुंडलीने शक्ती जागृत होते. आध्यात्मिक उन्नतीची इच्छा जागृत होण्यासाठी कासव मंदिरात कायमस्वरूपी असतो. कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा अर्थ असा होतो की कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते. आपल्याला माहीतच असेल की कासव ही मादी आपल्या पिलांना कधीच दूध पाजत नसते. तिने आपल्या पिल्लांच्या डोळ्यात वात्सल्य भावनेतून पाहिले की पिल्लांचं तिच्या पोट भरतं. त्याचप्रमाणे आपण मंदिरात देवाच्या दर्शनाला गेलो असता देवाने आपल्याकडे वात्सल्य भावनेने पाहावे, ज्यामुळेच न मागता आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात याच उद्देशाने कासव हे मंदिरात देवाच्या समोर असते. कासव म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार असून भगवान श्रीहरी विष्णूंच्याच आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर आपल्याला हे कासव पाहायला मिळतं. तर असे हे कासव आपल्या घरामध्ये ठेवणं शुभ की अशुभ मानलं जातं? तर आपल्या हिंदू धर्मात कासवाला अत्यंत पवित्र मानलं जातं. कासवाला भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार मानलं जात असल्यामुळं घरामध्ये कासव ठेवल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्या कुटुंबाला लाभतो. घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समुद्र मंथनाच्या वेळी कासवाची उत्पत्ती झाल्याचं देखील सांगितलं जातं.
वास्तू आणि फेंगशुईमध्येही धातूचे कासव खूप शुभ मानले जातात. घरामध्ये क्रिस्टल कासव ठेवल्यानं वास्तुदोष दूर होतात. असं म्हणतात की भगवान श्री विष्णूंची पत्नी माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये निवास करते आणि यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, घराची भरभराट होते. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील, बाधा असतील तर त्या देखील दूर होतात. आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होत नाहीत. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी क्रिस्टल कासव घरात ठेवण्याचा देखील सल्ला दिला जातो. धार्मिकदृष्ट्या पाहिलं तर ज्या वेळेला समुद्र मंथन झालं होतं तर त्यावेळेला मंदराचल नावाचा पर्वत होता. हा पर्वत झेलून ठेवण्याचं काम एक महाकाय कासवानं केलं होतं. या कासवाच्या पाठीवरती हा पर्वत ठेवण्यात आला होता. मग हे समुद्रमंथन देव आणि दानवांनी मिळून केलं होतं. त्यावेळेला हे जे महाकाय कासव होतं तर हे कासव म्हणजेच दुसरं तिसरं कोणी नसून भगवान श्रीहरी विष्णू होते. भगवान श्रीहरी विष्णू नारायणांचाच एक अवतार असून ज्या घरामध्ये कासव स्थापित केलं जातं तर त्या घरावरती, कुटुंबावरती भगवान श्रीहरी विष्णू नेहमी प्रसन्न असतात आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी असतेच. आता आपल्याला हे कासव घरामध्ये ठेवत असताना काही गोष्टींची विशेष काळजी देखील घेतली पाहिजे. कासव ठेवताना नेहमी या कासवाखाली एक प्लेट ठेवायची आहे. या प्लेटमध्ये आपल्याला कासव ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये कासव बुडेल इतकं पाणी आपल्याला या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला या कासवाची पूजा करायची आहे. कासव ठेवण्यासाठी उत्तर दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर यांची दिशा मानली जाते आणि सर्व देवी देवतांमध्ये कुबेर हे धनांचे देवता म्हणून ओळखले जातात आणि म्हणूनच या दिशेला जर तुम्ही कासव ठेवत असाल तर आपल्या घरातील पैशाची, धनाची सर्व समस्या, अडचणी नष्ट होतात. त्यामुळेच तुम्हाला हे कासव ठेवत असताना देवघरामध्ये उत्तर दिशेला त्याचा मुख असावं अशा प्रकारे तुम्हाला हे ठेवायचं आहे. जर काही कारणाने जर तुम्हाला उत्तर दिशेला जर हे कासव ठेवता येत नसेल, म्हणजेच या कासवाचं मुख करता येत नसेल तर मग तुम्ही पूर्व दिशेला देखील करू शकता. तर आता हे कासव खरेदी करत असताना तुम्ही कोणत्याही धातूचं खरेदी करू शकता, जसं की चांदीचं, तांब्याचं, पितळेचं, पंचधातू, सप्तधातू अशा कोणत्याही धातूचं तुम्ही हे कासव खरेदी करून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही देवघरासोबतच हॉलमध्ये, लिव्हिंग रूममध्ये, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हे कासव ठेवू शकता. तसेच अगोदर मी सांगितल्याप्रमाणे उत्तर दिशेला जरी तुम्हाला हे कासव ठेवणं शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही पूर्व दिशेला हे कासव ठेवायचं आहे. पूर्व दिशेला कासव ठेवल्यामध्ये घरामध्ये आजारपण कमी होतं, घरामध्ये लोक जास्त आजारी पडत नाहीत. फक्त हे कासव ठेवत असताना आपल्या घराकडे आपल्या या कासवाचं तोंड असावं, मुख असावं अशाच प्रकारे याला ठेवायचं आहे. जर तुम्ही हे कासव ठेवत असताना या कासवाचे मुख जर घराच्या बाहेरच्या दिशेला असेल तर त्यामुळं तुमच्या घरामध्ये पैसा येणार नाही, धनधान्य येणार नाही, घरातील सर्व सुख समाधान आहे तर ते घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये शांतता राहणार नाही. त्यामुळं घरामध्ये कासव ठेवत असताना देवघरामध्ये ठेवा किंवा इतर घरामध्ये कोणत्याही ठिकाणी ठेवलं तरी देखील त्याचं मुख हे आपल्या घराच्या बाजूनच असावं. त्याचबरोबर कासव ठेवत असताना हे कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराज यांची मानली जाते आणि या दिशेला कासव ठेवल्यानंतर त्यांचे खूप नकारात्मक परिणाम आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. त्यामुळेच दक्षिण दिशा सोडून तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला हे कासव ठेवू शकता. आणि घरामध्ये कासव ठेवत असताना कासव ठेवण्यासाठी सर्वोत्तम जागा म्हणजेच आपलं देवघर. आपल्या देवघरामध्ये जर आपण कासव ठेवलं, सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करताना या कासवाची देखील पूजा केली तर आपल्या घरावरची सर्व संकट विघ्न बाधा दूर होणार आहेत, आपल्या मुलाबाळांची देखील प्रगती होणार आहे आणि आपल्याकडून देखील दररोज सकाळ संध्याकाळ या कासवाची पूजा होणार आहे, त्याच्यामुळं आपल्यावरची विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर कासव ठेवत असताना तांदळामध्ये चुकूनही कासव ठेवायचं नाही. कासव हे नेहमी पाण्यामध्ये राहत असतं, त्यामुळं आपण हे कासव पाण्यामध्येच ठेवायचं आहे. देवघरात जरी ठेवलं तरी पाण्यामध्ये ठेवायचं आहे किंवा हॉलमध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये ठेवत असाल तरी देखील तुम्हाला हे कासव ठेवताना पाण्यामध्येच ठेवायचं आहे, तांदळामध्ये ठेवू नये. आणि कासव पाण्यामध्ये बुडेल इथपर्यंत तुम्हाला पाणी या कासवाच्या खाली ठेवायचं आहे. त्याचबरोबर कासव ठेवत असताना चुकूनही बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये हे कासव ठेवायचं नाही. परंतु जर काही कारणानं तुमची जर अडचण असेल आणि तुम्हाला जर हे देवघरामध्ये जर स्थापन करायचं असेल किंवा तुमचं देवघरच हे जर किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये जर असेल तर त्यावेळेला ती कासव ठेवण्याची जी जागा आहे तर ती स्वच्छ आणि पवित्र असावी याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कासव स्थापित केल्यानंतर आपल्याला दररोज नित्यनियमानं या कासवाची पूजा करायची आहे आणि त्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कासव स्थापित करत असताना एखादा शुभ योग शुभ दिवस पाहून त्यावरच आपल्याला हे घा कासव आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. ज्या वेळेला आपण घरामध्ये देवांची पूजा करत असतो त्यावेळेला आपल्याला या कासवाची देखील पूजा करायची आहे. आपण जे कासवाला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे तर ते पाणी रोजच्या रोज आपल्याला बदलायचं आहे आणि ज्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंची आपण पूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला या कासवाची देखील पूजा करायची आहे. आणि हे कासवाच्या खालचं जे पाणी आहे तर ते तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये एखाद्या झाडाच्या ते तुम्ही घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे कासव तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर एकदा कासव आपल्या घरामध्ये आणल्यानंतर किंवा देवघरामध्ये स्थापन केल्यानंतर त्याचे स्थान वारंवार बदलू नका. तुम्ही जर या कासवाची वारंवार स्थान बदलत असाल तर लक्ष्मी देखील आपले स्थान बदलत राहते. अशा वेळी घरामध्ये येणारा पैसा थांबतो, उलट घरातील पैसा घराबाहेर जाऊ लागतो. कासवाची सर्वात उत्तम जागा ही घराजवळची असते. जर तरी सुद्धा तुम्हाला धनलाभ होत नसेल तर एकदा वास्तुशास्त्राप्रमाणे देवघर तुमचं तपासून पाहावं. त्याचबरोबर जर घरामध्ये कासव असेल आणि कासवाचं मुख सुद्धा महत्त्वाचं आहे. कासवाचे मुख हे नेहमी आपल्या घरामध्ये पडलेलं असावं. जर ते घराच्या बाहेर जाणार असेल तर घरामध्ये येणारा पैसा बाहेर पडतो.
वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीच्या सकारात्मक प्रभावासाठी योग्य दिवस किंवा योग्य दिशा ही महत्त्वाची असते. आता आपण हे कासव खरेदी करत असताना विशिष्ट तिथीनं खरेदी करायचं आहे, परंतु पौर्णिमे तिथीला घरामध्ये कासव खरेदी करून आणणं नेहमी शुभ मानलं जातं. किंवा शुक्रवार असेल, मंगळवार असेल, माता लक्ष्मीच्या जे तिथी असेल तर त्या दिवशी तुम्ही हे कासव खरेदी करून घरी आणू शकता. कारण हे जे कासव आहे तर घरामध्ये धन लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतं. कासव घरी जर पौर्णिमेच्या दिवशी आणत असाल तर थोडा वेळ त्याला दुधात बुडवून ठेवायचा आहे आणि अभिजित मुहूर्तामध्ये हे कासव दुधातून बाहेर काढून मग पाण्यात ठेवून त्याची विधिवत पूजा करायची आहे, जेणेकरून कासवामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. त्याचबरोबर कासवाची पूजा करत असताना आपल्याला ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. ज्या वेळेला आपण सकाळी पूजा करत असो किंवा तिन्ही सांजेला पूजा करत असो तर त्यावेळेला कासवाची पूजा करत असताना आपल्याला या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम श्री कुर्माय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये कासव ठेवल्यामुळं कोणतीही अडचण, विघ्न, संकट येत नाहीत. मुलांच्या शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल किंवा इतर कितीही मोठ्या अडचणी असतील, विघ्न असतील तर ते हे कासव घरामध्ये ठेवल्यामुळं दूर होण्यास मदत होतात. आपल्या ऑफिसच्या ठिकाणी किंवा आपला व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी देखील आपण हे कासव स्थापित करू शकता. परंतु कासव स्थापित करत असताना, ठेवत असताना योग्य दिशा ही आपल्याला महत्त्वाची आहे. त्याचबरोबर कासव ठेवत असताना तांदळामध्ये न ठेवता पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण कासव हे पाण्यामध्येच राहत असतं. परंतु हे कासव आपल्या देवघरामध्ये ठेवत असताना काही चुका देखील आपल्याला टाळायला हवेत. आपण जरी कासव देवघरामध्ये ठेवलं, त्याची दररोज पूजा केली, परंतु आपल्याकडून होणाऱ्या चुकांमुळे आपण केलेल्या या कासवाच्या पूजेचं आपल्याला फळ प्राप्त होणार नाही. उलट आपल्या घरातील लक्ष्मी नाराज होऊन घराच्या बाहेर निघून जाईल, आपल्यावरती संकट, विघ्न येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं मग आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहू. म्हणूनच आपल्या घरामध्ये कोणत्याही धातूचं कासव ठेवत असताना मी ज्या काही चुका सांगितलेल्या आहेत तर त्या चुका टाळून आणि काही नियमांचं पालन करूनच आपल्याला हे घरामध्ये कासव ठेवायचं आहे. कासव ठेवत असताना हे नेहमी आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. विधिवत या कासवाची पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभेल आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या देवघरामध्ये कासव ठेवताना कशा प्रकारे ठेवायचं आहे, कोणकोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका टाळावेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.